झिंजा धरून आपटायला कमी करणार नाही मी. लय बेकार आहे मी, चांगल्याला चांगलं वाईटाला वाईट. दोन वर्ष झालं. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं. तर ते म्हणतात ना आपलेच आपले दुश्मन असतात, तसंच आज काहीतरी ब्लॉग घेऊन आलेली आहे मी तुमच्यापाशी. थंबनेलवर तर तुम्ही बघितलंच असेल ताईंची कमेंट. त्या ताईंचं माझं एवढं जमत होतं की विचारूच नका. म्हणजे आमचे कमीत कमी एक दोन वर्षाची ओळख असेल यूट्यूबलाच. पर्सनली काय आम्ही एकामेकींना ओळखत नाही किंवा पर्सनली काय आम्ही बोलत वगैरे नाही आहेत. यूट्यूबवर जे काय असेल ते एकामेकीचे व्हिडिओ बघायचे, एकामेकीच्या लाईव्हला जाऊन सपोर्ट वगैरे करायचं. आता त्यांचं म्हणणं काय असेल मला माहिती नाही आहे. हा पण थोडंफार काय त्यांना असं जळत वगैरे असतील मला असं वाटतंय. तर बरेच जण आता माझा व्हिडिओ पाहून मला कमेंट करतील की आमच्या दोघींमध्ये काय झालेलं आहे. तसं आमचं एक बॉन्ड जमलं चांगलाच होता की म्हणजे आमची चांगली मैत्री झाली होती तेवढ्यात तेवढी, म्हणजे नाही का यूट्यूबवरती म्हणा. जसं आता म्हटलं की पर्सनली आम्ही काय ओळखीत ओळखत नव्हतो. तर बिचारीला काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती नाही. मला असं वाटतं थोडी जळत असेल माझ्यावर. तर तर तुम्ही म्हणताल जळण्याचं काय कारण आहे. तर आता ती कमेंट अशी करायची त्यांना त्यांना पटली का सांगा? आपला आपण आपल्याच आपल्यांना अशी कमेंट करणं योग्य आहे का? उलटं एखाद्यानं केलं तर त्यांनी मला सपोर्ट करायला पाहिजे होतं की बाबा असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे. तर तुम्हाला हे सुद्धा सांगते बरं का, आता जर मला हे व्हिडिओ मी ब्लॉग बनवला तर त्या माझ्या विरुद्ध नक्कीच ब्लॉग बनवणार, कारण की ती बाई तशीच आहे. कारण की कोणाची कुणीतरी एकदा त्यांच्या व्हिडिओला अशीच कमेंट केली होती तर त्या त्या व्यक्तीवर ह्यांनी व्हिडिओ बनवला होता, तर ते मी पण केलेलं आहे. पण आता त्या माझ्यावर सुद्धा बनवणार आहेत हे मी तुम्हाला एकशे एक टक्का लिहून सांगते. तर असो, मी बनवला म्हटलं त्या का बनवणार नाहीत, पण चुकी अगोदर त्यांची आहे. मला काय म्हणायचे, चुकी त्यांची, त्यांनी माझ्या व्हिडिओला येऊन कमेंट केली. पण मला एक सांगा, त्यांचं माझं एवढं पटत होतं, कधी भांडण नव्हतं, एकामेकीला आम्ही छान सपोर्ट करत होतो, त्यांना आता प्रॉब्लेम झाला आहे काय? तर झालं आहे असं मला मी सांगणारच आहे तुम्हाला. पूर्ण ब्लॉग बघा त्याच्यासाठी तुम्ही. आणि जे आम्हा दोघींना ओळखतात, आता तसं तर बरेच जण ओळखत असतील त्यांना आणि मला, त्याच्यामध्ये मला असं वाटतंय मला कोणी चुकीचं ठरवेल किंवा त्यांना कोणी चुकीचं ठरवेल, का तर त्या गरीब गाय आहेत, आम्ही आगाव आहेत ना असं. तर असं काही नाही आहे. मला काय म्हणायचे, कोण गरीब आहे, कोण काय, कोण आगाव आहे हे वेगळा मुद्दा राहिला, पण त्यांची कमेंट आणि त्यांनी सुरुवात त्यांनी केली हे लक्षात ठेवून व्हिडिओला छान अशी कमेंट आणि छान असा रिप्लाय द्या, त्यांच्या बी मनाला लागू द्या ना. कारण की मला असं वाटतंय त्यांच्या आता काही डोक्यावर परिणाम बिराम झाला का काय काय माहिती, माझी अशी का कमेंट केली. मी पण त्याच विचारात ह्यांनी मला अशी का कमेंट केली. तर त्यांनी मी काय त्यांना पर्सनल मेसेज वगैरे म्हणजे काय असं नाही म्हणलं ना तुम्हाला, आमचं काय बोलणं वगैरे नाही आहे. पर्सनल कॉन्टॅक्ट असतं तर मी डायरेक्ट फोन केला असता, ए बाई तुम्हाला का अशी कमेंट केलीस असं मी केलं असतं. पण त्यांचं माझं पर्सनल काय बोलणंच नाही आहे, त्याच्यामुळे हे मला व्हिडिओ बनवावं लागलं. नाही तर त्या डॉलरसाठी आम्ही काय बनवणार नाही आहेत. कारण की बघा, मला असं म्हणायचं आहे, तिचं आणि माझं काय पर्सनल वैयक्तिक बोलणं असतं, व्हॉट्सअप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, तर तिला असं मी फोन करून बोलली असती. पण पर्सनली आम्ही काय बोलत नाही आहेत, फक्त काय आहे ती यूट्यूबपुरतंच ओळख आहे आमची. आणि यूट्यूबवरच आता असे भांडणं करणार आहे मी तिच्या संग. आता एकदम इज्जतीत व्हिडिओ आहे, आधाराने व्हिडिओ आहे. आणि जर माझ्याबद्दल तिनं व्हिडिओ बनवला, मी अजून बी आता तिनं म्हणले सुरुवातीला त्यांनी, म्हणजे त्यांना मी सुरुवातीला आवाज जावं करून बोलले, आता मी आरेतुरे करते. जर त्यांनी माझ्याबद्दल व्हिडिओ केला तर मग पुन्हा काय खैर नाही. तू पण कुणाच्या नादी लागली बाई, पुन्हा तुला कळल. फक्त व्हिडिओज बनवून दाखवावा तिने, मग मी तिला सांगा. तर मी तुम्हाला मधी म्हटलं, मधी आता जे कोणी ब्लॉग कंटिन्यू करेल, मला असं वाटतंय त्या जळायला लागले असते. तर तुम्हाला सांगू असं का व्हायला लागलं असेल, कारण की ना माझ्या अगोदर त्यांचं चॅनल मोन झालेलं आहे. आणि मग मी कधी कधी लाईव्ह घेते, मग मी लाईव्हला म्हणते अहो मला सपोर्ट करा, माझे एवढे डॉलर झाले तेवढे डॉलर झालेत. आणि मेन म्हणजे ना मी रोज व्हिडिओ टाकते, हे खटकत असेल ओ बाईला, कारण की माझे जर व्हिडिओला व्ह्यूज जास्त असतील आणि तिच्या व्हिडिओला कमी असतील असं तिला वाटत असेल नाही का. माझं तर मी काय एवढं लक्ष दिलं नव्हतं, पण म्हटलं नाही का हिला असं उत्तर द्यावा की परत ही माझ्या नादी नाही लागली पाहिजे, म्हणून हा मला ब्लॉग बनवावा लागला. तर बघा ताई, तुम्हाला अजून बी सांगते, माझ्या नका नादी लागू, प्रेमानं सांगते बरं का. आणि तुम्ही जिथं आहेत ना तिथं तुम्हाला येऊन मारायला बी कमी करणार नाही मी, कळालं का तुम्हाला? माझ्या नादी लागू नका. आणि जर तुम्ही माझ्या आत्ता जे माझा व्हिडिओ बघून तुम्ही जर उद्या व्हिडिओ बनवला तर जेवढी आत्ता कमी काढली त्याच्यापेक्षा मी तुमची जास्त काढणार आहे. कारण की मी तुम्हाला अजूनही सांगते, आपल्या काही दोघीची पर्सनली दुश्मनी नाही आहे. तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो तुम्हाला सांगा बरं, त्यांनी ही कमेंट केलेली पटली का? तर त्यांनी कमेंट असं केली की टायटल वेगळं असतं, व्हिडिओ वेगळा असतो, असं कोण्या दिवशी झालं आहे? बरं ते टायटल वेगळं असू द्या आणि आत व्हिडिओ असू द्या, तो माझा प्रॉब्लेम आहे. माझा चॅनल जाईल, ह्यांचं काय जाणार आहे? मी केलेली मेहनत जाईल, ह्यांचं काय जाणार आहे? ह्यांना काय गरज आहे? बघू वाटलं तर बघा, नाही तर बघू नका. पण तुम्हाला आजपर्यंतच दिसलं नाही. तुम्ही मला आजपर्यंत कधी माझे व्हिडिओ बघितले नाहीत, कधी माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट केली नाही छान आहे सुंदर आहे. आणि तुम्हाला आज काय प्रॉब्लेम असा झाला की तुम्ही अचानक उठल्या आणि ढेकळात येऊन बसल्या असं म्हणल्यासारखं, म्हणजे चांगली जागा सोडली आणि ढेकळात येऊन बसल्या. म्हणजे मला म्हणायचं असं आहे की तुम्ही आजपर्यंत माझा कधी व्हिडिओ बघितला नाही आणि जे चांगले व्हिडिओ आहेत त्याला येऊन वाईट कमेंट केली. नेमकं तुम्हाला का म्हणायचं आहे काय? म्हणजे तुमची ही कमेंट, हे तुमचं बोलणं ऐकून मी व्हिडिओ वगैरे बंद करील टाकायचा. ओ तुम्ही जर ना आता व्हिडिओ माझ्यावर बनवला तर मी अशा एक नाही अशा दोन व्हिडिओ तुमच्यावर बनवल, कळालं का? नादी लागू नका माझ्या, आधीच सांगून ठेवते. तुम्ही तुमचं बनवा, तुम्ही काय करा माहिती का, नवरा बायको भांडणं करा अशी, आणि वरी थंबनेल वेगळंच टाका आणि व्हिडिओ पोस्ट करा, मला काही प्रॉब्लेम येणार नाही. उलटं मी ना आजपर्यंत तुमच्या व्हिडिओला छान छान कमेंट करत होती, छान छान सुंदर नाईस बघायचे, रेसिपी बघायचे, तुमच्या डेली रुटीनचे असायचे, पुन्हा तुमचे कॉमेडी व्हिडिओ बघायचे. आणि तुम्हाला माझंच काय, माझंच मीच का दिसली तुम्हाला? काय प्रॉब्लेम काय झाला आहे तुम्हाला? नादी लागू नका बरं का तुम्ही. मी तुम्ही तुम्ही करून बोलती, लास्टचं सांगती, परत तुम्ही वरलं तू आणि तू वरली झिंजा धरून आपटायला की मी करणार नाही. मी लय बेकार आहे मी, चांगल्याला चांगलं वाईटाला वाईट. दोन वर्ष झालंय आपले हे चॅनलवर ओळख झालेली, चॅनल पुरतीच आहे, असं नाही की आपण इकडे तिकडे बोलतोय. अगर काय सांगा, तुम्ही माझ्याच प येऊन व्हिडिओला कमेंट केली, तुम्ही इकडं तिकडं जाऊन माझ्याबद्दल काय बोलत नसताल, त्यानंच मला असं वाटायला लागले माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येणार, माझे डॉलर्स हटणार, तुमचीच नजर लागली वाटतं. आता ती नजर मला ना एखाद्या बामणाका जाऊन उतरावीच लागेल आणि काढावीच लागेल. तर बरेच जण असे माझे भाऊ आहेत, माझे सख्खा भाऊ आहेत, हिला माहीतच असेल, आमच्या बऱ्याच ताई आहेत, हिला ओळखीत्यात, मला ओळखीत्यात, पण त्या ताई लय चांगले आहेत, त्या ताई लय चांगले आहेत असं काय म्हणू नका बघा. नाही तर तुम्ही जर म्हणलात ना ती लय चांगली तर तुमच्यावर बी मी व्हिडिओ बनवून, तुम्ही मी चांगली असं म्हणा. नाही तर मी तुम्ही जर म्हणलात का ती ताई लय चांगली, ती ताई लय चांगली, तर मी तुमच्यावर बी नावं घेऊन व्हिडिओ बनवून बघा. हिचं तर नाव आता दिसतंयच वरी थंबनेलला, पण कमेंटमध्ये जर तुम्ही म्हणलात का ताई लय चांगली, नको नको तिच्या नादी लागू, तर मी तुमच्यावर बी व्हिडिओ बनवणार आहे. तुमच्यावर बी तुम्ही बी नुसती तिच्या चांगल्या चांगली तिच्याबद्दल चांगली जर कमेंट केली की तुम्हाला बी मग मी सोडणार नाही, तुमच्यावर बी व्हिडिओ बनवणार, तुम्हाला मी सांगते. कारण की ना मी सुरू केलं नव्हतं, तिनं केलं होतं, तिनं येऊन माझ्या व्हिडिओला कमेंट केली. ही दसऱ्या काढून काढून वैताग आलाय, तुम्ही दसऱ्याचा व्हिडिओ बघितला असेल, <clears throat> आवाज बसलाय, एवढी कमी झाली मी एवढी दसरा काढून. आणि हिचं काय उठलं की मधीच तू अशी व्हिडिओ बनवते, तू तशी व्हिडिओ बनवते, हिला काय करायचं या, तू अशी कर, अशी अशी आणि टाक, माझ्या नको नाद लावू, कसे करायचे तसे कर. पण मी जे व्हिडिओ बनवते ते माझ्यासाठी चांगले आहेत. जे तू कमेंट बघ, कमेंट किती छान छान कमेंट येतात माझ्या व्हिडिओला, तुझ्यासारखे नाही आहे, एक बी कमेंट येते का? माझ्या भरपूर व्हिडिओला कमेंट्स येतात, छान आहे, सुंदर आहे ताई, असेच प्रगती करत राहा असे म्हणतात लोक. आणि तू म्हणते की हे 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 अशी करते. आणि आता मी ब्लॉगला एंड करती आणि एंड करताना सुद्धा सांगती, बाई माझ्या नादाला लागू नको, शिस्तीत राहा, नाही तर तू जिथंयस ना तिथं येईन. माझी केस किती आहेत माहिती का तुझी, किती ती मला माहीत नाही. हे अशी धरीन आणि अशी भिंगवीन म्हणून सांगते, माझ्या काय नादी लागायचं नाही. तर भावांनो आणि बहिणींनो, मला सांगा माझं काय चुकलं असेल तर, कारण मी आणखी बी रिस्पेक्टमध्येच बात करते, म्हणजे बोलते, म्हणजे बात करते ते हिंदीतून आलं, चुकून आलं, रिस्पेक्टमध्येच बोलत आहे. ह्या ताईनं माझ्या मागं का लागली माहिती नाही आहे, कारण की चांगली आम्ही मैत्रिणी होतोत आणि मैत्रीणच दुश्मन निघली. ती म्हणच आहे ना, दोस्त का दोस्त दुश्मन होत आहे असं काहीतरी, तसं झालं वाटतं, हिला कोणीतरी सांगितलं असेल. पण मी एवढी बी मोठी यूट्यूबर नाही आहे की माझ्या मागं कोणीतरी काड्या करावात. त्याच्यामुळे सगळ्यांनी कमेंट करा. तर लवकरच हिनं जर ना मान बनवला की लवकरच नवीन हिच्यावर एक ब्लॉग घेऊन येते. तर बघा कसं वाटतंय कमेंट करून सांगा. भेटू लवकरच तिच्याबद्दलच काय बोलली तर. Bye bye.